मनालीला आम्ही शूट करत असताना ना खूप वेळ एक तर ट्रॅव्हलिंगमध्ये पण जायचा, शूटिंगमध्ये पण जायचा आणि परत येताना पण जायचा. आणि तिकडे वातावरण इतकं सतत चेंज व्हायचं की आपला पूर्ण फोकस त्या शूटिंगवर आणि ह्याच्यावरच असायचा. धमाका छोटासा आमच्या आयुष्यातला छोटासा आनंद म्हणजे एक दिवशी सकाळपासूनच इतकं वातावरण बिघडलं होतं मनालीमध्ये की आम्हाला 11 वाजताच अंदाज आला होता की आज तर <laughs> आपल्याला सुट्टी मिळणार आहे.
हा.
ती नाही का अचानक शाळेत सुट्टी मिळायची.
सुट्टी मिळणार नाही. तुम्ही प्रार्थना करत होता की पाऊस पडत राहील आणि हा दिवस वाया जाईल.
नाही, करेक्ट. हो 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 हो. सो तसं, कारण खूप दिवस शूटिंग झाल्यानंतर आपल्याला अचानक शाळेत कधी कधी सुट्टी मिळायची बघ की आज या या कारणासाठी शाळा अचानक अर्धा दिवस हे करण्यात येते.
हा.
तो जो आनंद होता तो आम्ही अनेक वर्षानंतर मनालीच्या शूटिंगला अनुभवला आणि आमची प्रार्थना तेव्हा देवाने ऐकली. ही खूप स्ट्रेसमध्ये होती बिचारी, पण आम्ही इतकं मजा करत होतो की 2-2:30 वाजता असं अनाऊन्स केलं की आज शूटिंग नाही आता.
हा.
इतका आनंद <laughs> म्हणजे फिल्म जेव्हा मिळाली तेव्हा झाला आणि त्यानंतर त्या दिवशी झाला.
<laughs> अच्छा.
आणि फिल्म हिट होईल तेव्हा होईल.
Correct.
I hope so.